ननदी येथील श्री हालसिद्धनाथ यात्रेनिमित्त आज आंबील घागर मिरवणूक व महाप्रसाद कार्यक्रम संपन्न. चिकोडी तालुक्यातील ननदी येथील जागृत देवस्थान, ग्रामदैवत व कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागातील भाविकांचं श्रद्धास्थान श्री हालसिद्धनाथ देवाची भूमयात्रा मंगळवार दिनांक सात रोजी मुख्य दिवस आज पहाटे दंडवत सेवा व दुपारी बारा वाजता आंबील घागर मिरवणूक व श्रीमंत सरकार अजितसिंह निंबाळकर यांच्या हस्ते देवाचे धार्मिक विधी करण्यात आले व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी हजारो भक्तांनी भाग घेतला. तर दिनांक आठ रोजी पहाटे कृष्णा डोणे वाघापूरकर यांच्याकडून व सचिन पुजारी नंदी यांच्याकडून नाथांची भाकणूक होणार आहे व महानैवेद्याचा कार्यक्रम होईल. बुधवारी सायंकाळी नाथांची पालखी प्रदक्षिणा, भंडाऱ्याची उधळण व नारळ उडवण्याचा कार्यक्रम असून यात्रेची सांगता होणार आहे. दरम्यानच्या काळात ढोलवादन स्पर्धा व धनगरी गायनाचा कार्यक्रम, विविध मनोरंजनाचे कार्यक्रम होणार आहेत.